ही साबुदाणा चकली बघा ना, किती खुसखुशीत झाले, अजिबात कडक होत नाही, तेलकट होत नाही. पण त्यासाठी साबुदाणा व्यवस्थित भिजवणं आणि प्रमाण व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर सर्वांना आवडणारा वाळवणातला पदार्थ साबुदाणा चकली करणार आहोत. तर ही चकली करताना तिचे तुकडे होणे किंवा ती कडकड होते की तळल्यानंतर खूप कुडकुडीत लागते असं होऊ नये म्हणून साबुदाणा बटाट्याची व्यवस्थित प्रमाण दिले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे एक खास ट्रिक दिली आहे, त्यामुळे साबुदाणा चकली करणं सोपं जाईल आणि नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स दिल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर साहित्य बघूयात. साबुदाणा बटाट्याची चकली करण्यासाठी इथं मी हा अर्धा किलो साबुदाणा घेते. यामध्ये पाणी घेऊन हा स्वच्छ धुवून घेऊ. तर मी 2 वेळा साबुदाणा हा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता हे पाण्यात भिजत ठेवू. तर पाणी घेताना हे एवढे पाणी आपण खिचडी भिजवताना घेतो, यापेक्षा थोडे जास्त पाणी घेऊ. हे बघा, एवढ्या पाण्यात साबुदाणा भिजत घालू, कारण साबुदाणा हा थोडा जास्त भिजला तरच चकली चांगली होते आणि ती तुटत नाही. ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता हे असंच झाकून रात्रभर ठेवायचे आणि सकाळी पहाटे चकली करायला घेऊ. साबुदाणा रात्रभर भिजला आहे. हा बघा, साबुदाणा छान मौसूद भिजला आहे. आता हा साबुदाणा मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर खूप जास्त बारीक करायचं नाही, थोडा थोडा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आणि प्लस मोडवर अगदी 2 ते 3 वेळा फिरवून वाटून घ्यायचं. जास्त बारीक नको, असा थोडासा साबुदाणा फुटला पाहिजे. तर असंच जाडसर वाटून मोठ्या परातीत काढून घेऊ. आता इथं अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटे उकडून घेतलेत. त्याची साल काढली. बटाटे हे शक्यतो स्मॅश न करता असे खिसणीने खिसून घ्या, म्हणजे ते अगदी मौसूद होतात आणि चकली पडताना तुटत नाही. ही टीप नक्की लक्षात ठेवा. तर असे मी खिसणीने सर्व बटाटे खिसून घेते.
आता यामध्ये घालूया 2 चम्मच लाल मिर्च पावडर आणि 2 चम्मच मीठ. जर तुमच्याकडे लाल मिर्च पावडर उपवासाला चालत नसेल तर हिरवी मिरची वाटून घातली तरी पण चालेल आणि तिखट नाही घातलं तरी चालेल. आता याला चांगलं एकजीव करून घेऊ. आपण साबुदाणा मिक्सरमधून फिरवून घेतला, त्यामुळे याला 10 ते 15 मिनिट साबू चुरण्याची गरज नाही. तर बघा, एक 5 मिनिट मळून घेतले. तर इथं आपलं चकलीचं मिश्रण तयार झालं आणि याला असंच खूप वेळ भिजत ठेवायचे नाही, लगेच चकल्या करायला घेऊ. तर इथं मी शेवग्याला चकलीची चकती लावून घेतले. याला काही जण सोऱ्या असं म्हणतात. तर असा एक गोळा घेऊन यामध्ये घालायचा. असंच मिश्रण यामध्ये दाबून भरायचे, म्हणजे चकली पडताना तुटणार नाही. आता एका कागदावर किंवा कॉटनच्या कपड्यावर चकल्या पाडायच्या. तुम्हाला लहान मोठी जी साईज हवी असेल त्या आकारात चकल्या पाडू. तुम्ही बघू शकता चकली अजिबात तुटत नाही. बऱ्याच जणांना चकली करताना तुटते हा प्रॉब्लेम येतो. तेव्हा तुम्ही साबू मिक्सरमधून फिरवून घेतला तर हा प्रॉब्लेम येणार नाही. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची, शेवग्याने चकली पाडत असताना खूप जास्त वर उंच शेवगा उचलायचा नाही, नाहीतर चकली लांबली जाते आणि ती तुटते. सर्व चकल्या याच प्रकारे आपण करून घेऊया. तर 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवल्यानंतर चकली बघा चांगली सुकली आहे. चकल्या बघा अगदी एकसारख्या झालेल्या आहेत. सुकल्यानंतर सुद्धा त्याचे तुकडे पडले नाही. चकली सुकली हे ओळखायचं कसं, तर याला असं तोडून बघायचं. पटकन तुकडा पडला याचा अर्थ चकली आतपर्यंत सुकली आहे. ही चकली तुम्ही वर्षभर ठेवू शकता, एवढ्या प्रमाणात 100 चकल्या होतात. आता ही चकली मी तुम्हाला तळून दाखवते. ही चकली कडक असते, त्यामुळे तेल चांगलं तापून द्यायचं. तर तेल आपलं तापलंय, गॅस हा मोठा ठेवायचा आणि चकली बघा छान सुकलेल्या आहेत, त्यामुळे मनाने वर येत आहेत. अगदी छान फुललेल्या आहेत चकल्या.
तर तयार झाली आहे आपली साबुदाणा बटाट्याची खमंग खुसखुशीत चकली. तर इथं आपण साबुदाणा बटाट्याचं प्रमाण वापरले ते अगदी योग्य आहे. हेच प्रमाण तुम्ही घेतलं तर चकली तळल्यानंतर कडक लागणार नाही, मस्त अशी खुसखुशीत होईल. तर इथं सांगितलेल्या सर्व टिप्स वापरून नक्की करून बघा रेसिपी आणि कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.